Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे. खरं तर मी तुम्हाला या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी ब्लाऊज डिझाईन प्रॉपर फिनिशिंग आणि फिटिंग सहित कशी स्टिच करावी तर हे सहजच लक्षात येईल. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे या छानशा डिझाईनमुळे आपल्या साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. तशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला अशी छानशी डिझाईन नक्कीच आवडेल. सो चला मग आता आपण वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला नवीन डिझाईनची आयडिया तर नक्कीच मिळेल, पण त्याचबरोबर ती डिझाईन कशा पद्धतीने फिनिशिंग सहित स्टिच करावी तर हे देखील सहजच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
बघा इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे आपला ब्लाऊज पीस, छान असा रेड कलरचा आहे आणि यावर आता आपण गोल गळ्यावर खूप सुंदर अशी एकदम साधी आणि सोपी आणि तुम्हाला सहज बनवता येईल अशी ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत. तर बघा मग इथे आपण बॅक पार्ट ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. तर मेन फॅब्रिक आणि अस्तर असं दोन्हींचं बॅक पार्टची कटिंग झालेली आहे. आणि सगळ्यात आधी आता मी तुम्हाला याचं मेजरमेंट सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कट सहजच कटिंग स्टिचिंग करता येईल. तर बघा ब्लाऊजची उंची होती बारा, एक इंच मार्जिन असं टोटल आपण इथे तेरा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून घेतलेला आहे गळा रुंदी आणि शोल्डर असं टोटल साडेपाच आणि अडीच इंच गळा रुंदीची मार्किंगसुद्धा आपण इथे लगेचच करून घेऊ. आणि याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा आपण आता इथे साडेपाच इंचाचा घेतलेला आहे. दीडला मार्किंग करून बॅक साईडचा मुंड्याचा शेपसुद्धा दिलेला आहे. इथे घेतलेला आहे छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच मार्जिन म्हणजे आठ अधिक दीड असं टोटल साडेनऊ इंचाला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती अस्तरच्या बॅक पार्टवर करायची आहे. तर तुमचा जो गळा असेल त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन आपल्याला इथे ॲड करायचं आहे. तर मी सुद्धा इथे जेवढा गळा आहे त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन ॲड करून असं टोटल साडेनऊ इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. आणि इथून घ्यायचं आहे अडीच इंच पुन्हा गळा रुंदी. आणि आता आपल्याला पट्टीच्या सहाय्याने बघा इथे हा बॉक्स ड्रॉ करायचा आहे. ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा कुठलाही असो या पद्धतीने सगळ्यात आधी आपल्याला हा बॉक्स ड्रॉ करावाच लागतो. आणि बघा मग त्यानंतर क्रॉसमध्ये एकला मार्किंग करून आपल्याला इथे गोल गळ्याचा शेप द्यायचा आहे बघा ह्या पद्धतीने.
तुम्हाला जर अजून डीप हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण मी बेसिकली जो आपला रेग्युलर असतो तर तोच घेतलेला आहे. आता ही मार्किंग झालेली आहे, तर आता आपण जी काही मार्किंग केलेली गोल गळा आहे तर त्याची आता इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा मग जी मार्किंग होती एक्झॅक्टली तिथूनच आता आपण इथे हा गळा कट करून घेऊयात व्यवस्थित ह्या पद्धतीने. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे की मेन फॅब्रिक आणि अस्तर इथे एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आता इथे आपल्याला सगळ्यात आधी जो काही आपला मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे तर तो सरळ ठेवायचा आहे. त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो बघा ह्या पद्धतीने ठेवून आपल्याला इथे सेंटरला आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला अशा टोटल तीन पिना लावून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपला गळा स्प्रेड होणार नाही, जेणेकरून शोल्डरही उतरणार नाही आणि आपल्याला स्टिचिंग करणं सोपं जाईल. तर सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडने साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवत आपल्याला सिंपल अशी टीप टाकून घ्यायची आहे. जर तुम्हाला हा गळा कॅनव्हास पेपर लावून बनवायचा असेल तर तुम्ही बनवू शकता, पण शक्यतो गोल गळ्यासाठी आपल्याला कॅनव्हास पेपर लावून स्टिच करण्याची गरज पडत नाही. त्यामुळे मग मी सिंपल इथे आता बिना कॅनव्हास पेपरचा गळा बनवणार आहे. तर बघा मग इथे टीप मारून घेतल्यानंतर लगेचच आता कंटिन्यू आपल्याला कमरेच्या साईडला सुद्धा इथे टीप मारायची आहे. पण कमरेच्या साईडला आपल्याला टीप मारताना साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे. आणि ह्या स्टेपमुळे काय होईल की गळा आणि कमरेचा पार्ट असं दोन्ही आपलं सोबतच फिनिशिंग सहित इथे रेडी होईल, तर ते तुम्हाला पुढे कळेलच. ठीक आहे. त्यानंतर बघा आता मी एक्स्ट्राचं जे काही मेन फॅब्रिक होतं तर ते इथे कट करून घेत आहे. तर तुम्हीसुद्धा जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक असेल तर ते इथे कट करून घ्यायचं आहे. आणि गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. बघा व्यवस्थित. आता इथे काही मार्जिन सोडण्याची गरज नाही आहे. ठीक आहे. आणि यानंतर आता आपल्याला गळ्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित फोल्ड व्हावा आणि आपल्याला जसं हवं आहे तसाच त्याचा शेप यावा, यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. आणि बघा मग कट्स मारल्यानंतर या पद्धतीने आपल्याला हा बॅक पार्ट इथे सरळ करून घ्यायचा आहे. सरळ केल्यानंतर कमरेच्या साईडला आणि गळ्याच्या साईडने तो व्यवस्थित प्रॉपर बाहेर काढून प्रेस करून घ्यायचा आहे. आणि आता सगळ्यात आधी आपल्याला इथे जो काही गळा आहे तर त्या गळ्याच्या साईडला द्यायची आहे दाबटीप. तर बघा मग आता गळ्याच्या साईडने दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला जो काही आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टूप टीप आहे, तर ही तुम्ही आठवणीने फॉलो करायची आहे. आणि मग त्यानंतर लगेचच आता आपल्याला कमरेच्या साईडला सुद्धा इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि इथे सुद्धा सेम की अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि इथे तुमच्या लक्षात पण येईल की आता गळा आणि कमरेचा पार्ट बघा आपला इथे दोन्ही पण सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतंय. तर ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा करू शकतात, इथे कमरपट्टी लावण्याची गरज सुद्धा पडत नाही. आणि यानंतर ह्या पद्धतीने मेन फॅब्रिक आणि अस्तर आपल्याला कडेकडेने जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. तर ही सुद्धा एक महत्त्वाची टीप आहे, तर ती सुद्धा तुम्ही फॉलो करायची आहे.
टीप मारून झाल्यानंतर जो काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करत असतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. म्हणूनच मग सगळ्यात आधी आपल्याला या पद्धतीने ते जोडून एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा असतो आणि तो इथे प्रॉपर फिनिशिंगसहित रेडीसुद्धा झाला. सेंटरला एक मार्किंग केलेली आहे बघा आणि इथून या पद्धतीने आपल्याला एक शेप द्यायचा आहे, म्हणजे आउटर साईडने दिलेला आहे, म्हणजे बाहेरच्या साईडने, तर तो आपण पानगळ्याचा दिलेला आहे, पण थोडासा शोल्डरपासून खाली निघत सेम तीच मार्किंग दुसऱ्या साईडने पण करायची आहे. तर मी जसं फोल्ड केलं तसं फोल्ड करून प्रेस करायचं आणि फेंट फेंट मार्किंगवर मी इथे डार्क करून घेतलेला आहे. सो तुम्हीसुद्धा तसंच करायचं, ठीक आहे. इथपर्यंत नक्कीच लक्षात आलेलं असेल, म्हणजे सिंपल गोल गळा होता आणि तिथून खाली आता आपण पानगळ्याचा आकार इथे खडूच्या साहाय्याने म्हणजे चॉकच्या साहाय्याने ड्रॉ करून घेतलेला आहे. आता इथे मी गोल्डन दोरा लावलेला आहे, कारण की इथे आता आपल्याला गोल्डन लेस लावायची आहे. तर बघा इथून मी स्टार्ट करते, तर इथे मी गोल्डन लेस घेतली, तुम्ही कॉन्ट्रास्ट पण घेऊ शकतात कुठली साडीला मॅच होणारी. मी इथे डिझायनरच घेतलेली आहे, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सिम्पलसुद्धा घेऊ शकतात. आणि जी काही आपण मार्किंग केलेली आहे पानगळ्याच्या शेपची, तर त्या शेपवरच आपल्याला ही लेस इथे लावून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात व्यवस्थित काळजीपूर्वक थोडं थोडं पकडत मी इथे लावत आहे, तर तुम्हीसुद्धा सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. आणि बरोबर कोपऱ्यावर तिथे ती लेस फोल्ड करायची आहे, म्हणजे पानाचा शेप व्यवस्थित यावा यासाठी. आणि बघा म्हणजे पानगळ्याचा शेप पण आपण कसा दिलेला आहे, वरती तो आपल्या गोल गळ्यालाच मॅच होतोय आणि तो बाहेरनं जास्त डीप घेतलेला आहे आपण. आणि बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित आपण इथे कडेकडेने थोडं थोडं पकडत ही लेस इथे बरोबर जो काही पानगळ्याचा शेप होता ना तर तिथे लावून घेतलेली आहे. आता ह्या लेसला मी डबल टिप देते जेणेकरून ती व्यवस्थित पॅक प्रॉपर लागली जाईल आणि फिनिशिंगसुद्धा छान यावी. मी बऱ्याचदा सांगत असते लेस जाड बारीक कशीही असो शक्यतो त्याला डबल टिप देत चालायची, त्याचे दोन तीन फायदे असते, फिनिशिंग छान येते, लेसवरती तरंगत नाही आणि ती पॅकसुद्धा लागली जाते. ठीक आहे, आता ही लेस लावल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्या समोरून एक लेस लावायची आहे, तर तीच लेस घेतलेली आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थोडासा अजून डिस्टन्ससुद्धा ठेवू शकतात, पण मी काही जास्त डिस्टन्स ठेवलेलं नाही आहे, फक्त थोडीशी आपली रेड कलरची पट्टी दिसते अशा पद्धतीनेच डिस्टन्स ठेवत इथे ही लेस लावून घेत आहे. आणि बघा पानगळ्याच्या तिथे सुद्धा ती व्यवस्थित कोपऱ्यावर फोल्ड करायची आहे आपल्याला आणि त्यानंतर ती बरोबर कडेकडेने पुन्हा लावून घ्यायची आहे. व्यवस्थित सेम डिस्टन्स ठेवला की एकसारखी नक्कीच लागली जाईल. जर का तुमचा डिस्टन्स कमी जास्त होत असेल तर मग पुन्हा एक मार्किंग तुम्ही करून घेऊ शकतात, म्हणजे ते प्रॉपर असं व्यवस्थित लागले जाईल. तर बघा मग ही लेस इथे लावलेली आहे. आता ह्या लेसला सुद्धा मी डबल टिप देऊन घेते. आता डबल टिप देण्याचे कारण तर मी तुम्हाला मध्येच सा-, म्हणजे याआधीच सांगितलेलं आहे, तर तुम्हीसुद्धा आवर्जून इथे डबल टिप देऊन द्यायची आहे. ठीक आहे, तर बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित प्रॉपर असं आपण इथे दोन लेअरमध्ये ही पानगळ्याची लेस लावून घेतलेली आहे. आता इथे गोल गळ्याला तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही गोल्डन पायपिंग करू शकतात, मोती लेस लावायची असेल तर तीही लावू शकतात किंवा काहीही नाही लावलं तरीसुद्धा चालेल. ठीक आहे, तर ते तुमच्या मनावर आहे, पण मी इथे काहीच लावत नाही, मी असं सिंपल ठेवते. आणि आता इथे आपल्याला बॅक साईडला टक्स टाकायचे आहे. तर बघा मग इथे सेंटरपासून साडेचार आणि उभा तीनचीच मार्किंग केली, कारण की पानगळा खूप डीप येतोय ना त्यामुळे. ठीक आहे, आणि आता जी मार्किंग केलेली आहे ना तर त्याच्यावरच बरोबर आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि अर्धा इंचाचं तिरकं डिस्टन्स ठेवत आपण इथे बघा ह्या पद्धतीने टीप टाकून घेतली. तर बघा ह्या टक्सला नेहमी डबल टीप द्यायची आहे, त्याचबरोबर स्टार्टिंग एंडिंगला व्यवस्थित लॉकसुद्धा करायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंगसहित आपले टक्स येतील आणि आपल्याला फिटिंगलासुद्धा ब्लाऊज व्यवस्थित बसावा, त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. तर बघा मग दोन्ही साईडला इथे मी टक्स टाकलेले आहेत. आणि आता यानंतर आपल्याला इथे नॉट लावायचा आहे. तर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ब्लाऊज पीसच्या कपड्याचे सुद्धा बनवू शकतात, पण मी सिंपल इथे गोल्डन घेतलेले आहे आणि ते एक मीटर घेतलेलं आहे. म्हणजे एका ब्लाऊज बॅकनेक डिझाईनसाठी आपल्याला इथे एक मीटर लटकन लागत असतात. तर ते बरोबर सेंटरपासून कट करायचं आहे आणि साधारणतः अडीच ते तीन इंच खाली शोल्डरपासून खाली असं गळ्याला इथे आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर दोन तीन टिपा देऊन ते व्यवस्थित लॉक करायचं आहे बघा. आणि त्यानंतर तीच मार्किंग दुसऱ्या साईडला करायची आहे, जेणेकरून दोन्ही व्यवस्थित एकाच लेवलमध्ये लागले जातील. आणि तिथे सुद्धा दोन तीन टिपा देऊन व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर फायनली दोन्ही साईडला नॉट आपण लावलेले आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथे फॅब्रिकचे लटकन बनवू शकतात, पण मी रेडीमेड गोल्डन कलरचे लटकन इथे लावणार आहे. आणि अशा पद्धतीने खूप सुंदर असा बॅकनेक आपला इथे रेडी झालेला आहे. तर बघा मग मी म्हटल्याप्रमाणेच इथे सिंपल असे हे लटकन लावून घेतलेले आहे गोल्डन. पुन्हा सांगते, फॅब्रिकपासून खूप वेगवेगळ्या प्रकारचे लटकन आपण बनवू शकतो आणि त्याचा व्हिडिओ मी याआधी टाकलेला आहे, तर तो व्हिडिओ बघून तुम्हाला जसं आवडेल तसं छानसं तुम्ही इथे लटकन बनवू शकता. ठीक आहे, तर फायनली गोल गळा आणि पान गळा ह्या दोन्ही गळ्याचं कॉम्बिनेशनचं आपण खूप सुंदरशी इथे ब्लाऊज डिझाईन बनवलेली आहे. इथे सेंटरला पॅच किंवा बटन तुम्ही तुमच्या चॉईसनुसार काहीही लावू शकतात. तर बघा मग फायनली खूप सुंदर अशी गोल गळा आणि पानगळ्याचं कॉम्बिनेशनची आपण ही ब्लाऊज डिझाईन इथे बनवून घेतलेली आहे. जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला ही ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल, इतक्या सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. आणि बऱ्याच कस्टमरला गोल गळा हा आवडतसुद्धा असतो, तर तुम्ही अशी डिझाईन नक्की त्यांना स्टिच करून देऊ शकतात. म्हणजे तुमचा गळा जरी कमी घ्यायचा असेल तरी तुम्ही ह्या डिझाईनमध्ये तेवढा ॲडजस्ट करू शकता. तर बघा जो काही गोल शेप आहे ना तर तिथे तुम्ही पायपिंग किंवा तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मोती लेस लावू शकतात, बट मी इथे अशी सिम्पलच ठेवणार आहे. असं सुद्धा ब्लाऊजला खूप सुंदर असं लूक येते आणि मध्ये एक पॅच किंवा गोल्डन बटन तुम्ही तुमच्या किंवा कस्टमरच्या चॉईसनुसार इथे लावू शकता. ठीक आहे, सो अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे की नक्कीच ह्या ब्लाऊज डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप म्हणजे खूप सुंदर असं लुक येईल. सो नक्की ट्राय करून बघा, ठीक आहे.
सो बघा मग फायनली आपली डिझाईन रेडी झालेली आहे. खरं तर बघितल्यावर लक्षात येते की फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित कशी बनवावी हे देखील सहजच लक्षात येईल. त्याचबरोबर अगदी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज बनवता येईल. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपली आजची डिझाईन, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला मग आता आपण भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.